इंदुरीकर महाराजांना एवढं ट्रोल केलं गेलं भयंकर की ज्या माणसानं संप्रदायाकरता 30-35 वर्ष घालवावी, 35 वर्षापर्यंत सतत रात्रंदिवस संप्रदायाकरता पळापळ करावी आणि त्या माणसानं लेकीचे लाड पुरवले, काय फरक पडला? आणि लेकीचे लाड बाप नाही पुरवणार, कोण पुरवणार आहे? प्रत्येक लेकीची अपेक्षा असते की आपल्या बापानं आपल्या इच्छा पूर्ण केल्या पाहिजे, पण नाव ठेवणाऱ्या लोकांना लाजा वाटल्या पाहिजे की आपण एखाद्याच्या घरापर्यंत जाऊन पोहोचतो, एखाद्याच्या लेकीपर्यंत जाऊन पोहोचतो, त्याच्या लेकीबाळीला नावं ठेवतो. बापानं खर्च केला, तिचे लाड पुरवले, यात नवीन विशेष काही नाही. ते एक वाक्य बोलले होते की लग्न करत असताना साधेपणानं लग्न केले तरी लेकरं होतात. त्यांचं म्हणण्याचा भाव हा होता की तुम्ही गरीब परिस्थिती असेल, दुसऱ्याचं कर्ज काढत असाल आणि लग्न करत असाल, लग्न केल्याच्या नंतर जर शेती विकायची पाळी येत असेल तर ते लग्न मोठं करण्यात काय अर्थ नाही. पण ज्याच्याकडे भरपूर भरलेलं आहे, आमचं पोतं भरलं, देवानं त्यांच्या घरी दान दिलं, जिथं कुबेर पाणी भरतो तिथं पैशाची काय कमी आहे. त्या माणसानं 50-50 लाख खर्च केले, फरक पडत नाही. संतांनी त्यांचं घर भरलं, संतांनी त्यांच्या जवळ दिलं. त्या संप्रदायाची सेवा करणाऱ्या माणसाला आपण विचार केला पाहिजे की संप्रदायाचे आज जर इंदुरीकर बाबांनी कीर्तन बंद केले तर संप्रदायाचं फार मोठं नुकसान आहे चरणदादा. कारण तमाशानाला जाणारा जो समाज आहे तो एकत्र आणण्याची ताकद फक्त त्या एकट्या माणसाची, दुसरं कुणीच नाही आणू शकत एवढं. कोणताही महाराजांना त्याला एका बाजूला उभं करा, इंदुरीकर बाबा जेवढी गर्दी तयार करू शकतात तेवढी गर्दी कुणीच तयार करणार नाही. म्हणून आपण कधीतरी विचार केला पाहिजे त्यांचा की संत महात्म्यांनी त्यांच्यावरती कृपा केली आणि संत कुणाच्या डोक्यावरती हात ठेवत नाही, ज्याचा उद्धार करायचा त्याच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि ज्याच्या डोक्यावरती संतांनी हात ठेवला त्याचा उद्धार निश्चित झाला गड्या. ज्ञानोबारायांनी निर्बुद्ध असणारा रेडा आहे, रेड्याच्या डोक्यावरती हात ठेवला, रेड्याचं मंदिर तयार झालं. आज आपल्यासारखे येडे तिथे जाऊन दर्शन करतात, कुणाचं? रेड्याचं. त्या रेड्याला स्पर्श संतांचा झाला. संतांनी ज्याला ज्याला जवळ केलं त्याचा उद्धार झाला. परमात्म्याची कथा, परमात्मा जवळ येतो पण आधी संतांनी जवळ करावं लागतं. संत मिळाले पाहिजे, कळाले पाहिजे आणि कळालेले संत त्यांच्या संगतीमध्ये आपल्याला जाता आलं पाहिजे.